ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. महात्मा ज्योतिबा फुले सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन अतुलजी सावेसाहेब यांच्या हस्ते संपन्न. आज छत्रपती संभाजीनगर पुंडलिक नगर येथे महात्मा ज्योतिबा फुले जयंती उत्सव समितीच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन मंत्री अतुलजी सावे साहेब यांच्या हस्ते आमदार संजयजी शिरसाट, हरिभाऊ नाना बागडे, शिवसेना जिल्हाप्रमुख राजेंद्रजी जंजाळ, माजी महापौर बापू घडामोडी, सुहासजी शिरसाट, रामभाऊ पेहरकर, इंजिनियर जयंतरावजी गायकवाड, अभिमन्यू उबाळे, विजय वाघमारे, सावता परिषदेचे मराठवाडा अध्यक्ष शिवानंदजी झोरे आदी नेते मंडळींच्या उपस्थितीत संपन्न झाले. सुरुवातीला कार्यालयातील फीत कापून व महापुरुषांच्या फोटोस अभिवादन करून दीपप्रज्वलनानं कार्यक्रमास सुरुवात झाली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक विशालजी पुंड यांनी केलं. सूत्रसंचालन सीताराम विधाते यांनी तर आभार प्रदर्शन विलास ढंगारे यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उत्सव समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली आहे.